दुसरी सावली, वैवाहिक जीवनातील तुटलेल्या विश्वासाची भावनिक कथा. स्वरा आणि आदित्यचं लग्न आजपासून बारा वर्षांपूर्वी झालं होतं. दोघंही एकमेकांवर प्रेम करणारे, पण वेळेनुसार बदललेले. सुरुवातीचं नातं फार सुंदर होतं. एकत्र बाहेर जाणं, गप्पा, फोटोंमध्ये बंद झालेली आठवणीतली सुखद क्षण. लग्नानंतर काही वर्षांनी त्यांना एक गोंडस मुलगी झाली, काव्या. संसाराला पूर्णत्व आलं, पण नात्याचं खरं परीक्षण तेव्हाच होतं, जेव्हा परिस्थिती बदलते. आदित्य एका मोठ्या कंपनीत कामाला होता. वेळेनुसार त्याची जबाबदारी वाढली आणि त्याचबरोबर त्याचं घराकडं दुर्लक्षही. सुरुवातीला फक्त थोड्या वेळासाठी फोनवर बोलायचं कमी झालं, पण नंतर तो महिन्यातून एकदाच बायकोला मोकळेपणाने काही सांगायचा. स्वरा विचारायची, काही त्रास आहे का? मी काही चुकले का? पण तो गप्पच राहायचा. स्वरा सतत वाट पाहायची. त्याच्या मोकळ्या वेळेची, त्याच्या हातातून नकळत सुटलेल्या स्पर्शाची, त्याच्या डोळ्यांत उरलेल्या त्या प्रेमाच्या छायांची. एक दिवस तिच्या मैत्रिणीने सांगितलं, स्वरा, आदित्य कुठल्यातरी नवीन मुलीबरोबर दिसतो ऑफिसमध्ये. फार जवळीक वाटते त्यांच्यात. स्वराने सुरुवातीला नाकारलं, माझा आदित्य असं काही करणार नाही. पण काही दिवसांनी तीच मैत्रीण तिला फोटो दाखवते. एकाच गाडीतून उतरताना, हसत बोलत हातात हात घेतलेले ते. स्वरा हादरते. रात्री ती त्याच्याशी बोलायचं ठरवते. आदित्य ऑफिसमधून उशिरा येतो. घरात शांतता. स्वरा विचारते, कोण आहे ती? आदित्य गप, नजर चुकवतो. उत्तर दे आदित्य, ही मौन शिक्षा का? आदित्य शेवटी म्हणतो, मी लग्न केलं आहे तिच्याशी. ती माझी दुसरी बायको आहे आता. स्वराच्या डोळ्यांत अश्रू फुटतात. ती हसते, पण ते हसणं दयनीय असतं. दुसरी बायको, म्हणजे मी काय, फक्त जबाबदारी होती का तुझ्यासाठी? आदित्य शांतपणे म्हणतो, आपल्या नात्यात काही उरलं नव्हतं, स्वरा. मी थकून गेलो होतो. ती म्हणते, मग सांगायचं नव्हतं का? मी स्वतःहून दूर झाले असते. पण तू धोका दिलास. माझ्या माणसावरच विश्वास गमावला मी. त्या रात्री स्वरा मुलीसोबत तिच्या माहेरी जाते. तिचं आयुष्य एका नव्या वळणावर येतं. तिथे तिचे आईवडील आधार देतात, पण तिच्या मनात फक्त एकच प्रश्न, मी इतकं प्रेम दिलं, विश्वास दिला, तरी का हे असं घडलं? काही महिन्यांत स्वरा स्वतःला सावरते. शिक्षिका म्हणून काम सुरू करते. तिनं आत्मसन्मान जपला, दुःखाला ओळखून त्यावर मात केली. काव्याला सांभाळणं, शिक्षण देणं, तिचं भावविश्व जपणं, हे तिचं नवीन जीवन होऊन जातं. आदित्य एक दिवस तिला भेटायला येतो. काव्याला भेटतो आणि म्हणतो, स्वरा, तुझ्याशिवाय काही पूर्ण वाटत नाही. पण मी चुकलो. स्वरा शांतपणे म्हणते, तुझं चुकणं माझं आयुष्य बदलून गेलं आहे. मी परत मागं वळणार नाही. तू वाट चुकलास आणि मी नव्यानं चालायला शिकलं. आता मला तुझी नाही, माझी गरज आहे. आदित्य गप्प होतो. डोळे खाली घालतो. स्वरा दरवाजा उघडते आणि म्हणते, तुला क्षमा आहे, पण परत कधीही नाही. ही होती एका स्त्रीच्या आत्मभानाची आणि तुटलेल्या प्रेमातून पुन्हा उभं राहण्याची गोष्ट.
स्वराचं नवं आयुष्य, नवा आत्मविश्वास आणि एक नव्या प्रेमाची परीक्षा. स्वरा आता स्वतंत्र झाली होती. माहेरचं घर तिच्यासाठी सुरक्षित होतं, पण तिच्या आत्म्यासाठी अजून काहीतरी अधुरं होतं, स्वतःचा आवाज, स्वतःचं अस्तित्व. तिनं मुलगी काव्याला चांगल्या शाळेत घातलं. ती सकाळी शाळेत शिकवायला जायची, दुपारी घरी अभ्यास घेत राहायची आणि संध्याकाळी छंद म्हणून कविता लिहायची. कधीमधी ती रात्री बाल्कनीत उभी राहायची, शांत शहर पाहायची आणि मनाशी पुटपुटायची. मी परत मागं वळणार नाही, पण मी पुन्हा प्रेम करू शकेन का? अशातच एक दिवस तिच्या शाळेत एका नवीन शिक्षकाची नेमणूक झाली, प्रत्युष. शांत, सभ्य, थोडा एकलकोंडा, पण डोळ्यांत खूप काही बोलणारी नजर. पहिल्या भेटीत काहीही विशेष न वाटणारा प्रत्युष पुढील काही महिन्यांत स्वरा आणि काव्याचा जवळचा मित्र झाला. प्रत्युष एक दिवस गप्पांमध्ये म्हणाला, स्वरा मॅडम, तुम्ही इतकी शिस्तबद्ध आणि शांत राहता, पण कधी मनातलं बोलत नाहीत. स्वरा हसली, सगळं बोलून गेले असते तर मी तुटले नसते. पण तुटल्यावर माणूस उगाचच खूप शिकतो. प्रत्युष गप झाला. काही दिवसांनी त्याने स्वरा समोर एक गोष्ट उघड केली. मी देखील घटस्फोटित आहे. बायकोने दुसऱ्याच्या प्रेमात जाऊन घर सोडलं होतं. त्यानंतर मी खूप दिवस स्वतःपासूनच लपलो होतो. त्या रात्री स्वरा एकटीच होती. ती आरशासमोर उभी राहून स्वतःला विचार करत होती. आपण दोघं एकाच वळणावरचे प्रवासी आहोत का? दोघंही प्रेमात फसलेलो, पण अजूनही प्रेमावर विश्वास ठेवणारे. हळूहळू प्रत्युष आणि स्वरामध्ये संवाद वाढू लागले. एकमेकांची वेदना समजून घेत, एकमेकांचं हास्य जपायला लागले. काव्या देखील प्रत्युषशी सहज मोकळी झाली होती. एक दिवस तिनं चक्क विचारलं, आई, प्रत्युष सर आपल्यासोबत नेहमी राहतात, ते आपले काय लागतात? स्वराचं हसू आलं, पण डोळ्यांत नकळत पाणी आलं. त्या प्रश्नाने मनाचा कोपरा हलवून गेला. ती रात्री उशिरापर्यंत विचार करत बसली. दुसरं प्रेम हे पहिल्या प्रेमाची जागा घेण्यासारखं नसतं. ते त्या जखमांवर फुंकर घालणं असतं. एक दिवस प्रत्युषने तिला सरळ विचारलं, स्वरा, मी तुझा हात मागत नाही. मी तुझी साथ मागतो. नवा संसार नाही, पण एकत्र शांततेत जगणं शक्य आहे का? स्वरा गप. डोळ्यांतून पाणी वाहत होतं. ती म्हणाली, मी अजूनही तुटलेली आहे प्रत्युष. मी कधी पूर्ण होईन याची मला कल्पना नाही. तो म्हणाला, माझी गरज तुला पूर्ण करायला नाही, तुझ्या अपूर्णतेसोबत चालत राहायला आहे. त्या क्षणी स्वराच्या मनात एक नवं पान उघडलं. आदित्यने तिचं आयुष्य अर्धवट सोडलं होतं, पण प्रत्युष तिचं अधुरं मन स्वीकारायला तयार होता. काही महिन्यांनी काव्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तिघं एकत्र फोटो काढत होते. काव्याने दोघांचे हात एकत्र धरले आणि म्हणाली, माझ्या आयुष्यात एक आई आहे आणि एक बाबा सारखा मित्र. स्वराने त्या दिवशी स्वतःशी कबूल केलं, हो, मी परत प्रेम केलं आहे. तुटूनही, थरथरत जरी का होईना, पण हे प्रेम निवडलेलं आहे, विश्वासाने.
कधीकधी दुसरी सावलीसुद्धा आपल्याला नवा प्रकाश दाखवते. स्वराचं आयुष्य आता तिच्या स्वतःच्या निर्णयांनी घडत होतं, प्रेमाने, आत्मसन्मानाने आणि शांततेने. स्वराची मुलगी काव्या, तिचं प्रेम आणि एका आईची काळजी. आता काव्या अठरा वर्षांची झाली होती. सुंदर, सडपातळ, डोळ्यांत आत्मविश्वास असलेली मुलगी. आईसारखीच संयमी आणि प्रत्युषच्या मृदू स्वभावाचा प्रभाव असलेली. कॉलेजमध्ये ती नेहमी टॉपर होती, पण तिची खरी ओढ होती लिहिण्याकडे. आई स्वरा तिच्या डायऱ्या वाचताना म्हणायची, "काव्या, तू तर माझ्याही पुढे गेलीस ग." एक दिवस कॉलेजमधून घरी आल्यावर काव्या फार शांत होती. स्वरा जाणत होती की तिची मुलगी हसरी असली तरी काही लपवत आहे. रात्री जेवणानंतर स्वरा तिच्या खोलीत गेली. "काय ग, आज इतकी शांत का?" काव्या थोडं वेळ गप राहिली, मग म्हटली, "आई, तुला मी एक गोष्ट सांगायची आहे. माझा एक मित्र आहे, राहुल. आधी मैत्री होती आणि आता थोडं विशेष वाटायला लागलंय." स्वराचं मन क्षणभर थबकलं. तिचा चेहरा कोरडा झाला, पण तिनं स्वतःला सावरलं. "किती विशेष?" काव्या थोडं लाजली. "प्रेमच म्हणायचं आई, पण तुझं आणि बाबाचं, आदित्यचं काय झालं, ते आठवतं आणि मग मी घाबरते. कधी वाटतं, मीसुद्धा तशीच चुकेन का?" स्वरा तिच्या मुलीच्या शेजारी बसली. तिच्या केसांतून हात फिरवत म्हणाली, "प्रेमात चुकणं म्हणजे प्रेमाची चूक नसते, माणसांची असते. पण जर तू स्वतःला विसरून प्रेम करशील, तर हरवशील. आणि जर स्वतःची किंमत ठेवून प्रेम केलंस, तर कुणीच तुला दुखावू शकणार नाही." काव्या हसली, पण तिच्या डोळ्यांत अजूनही एक प्रश्न होता, माझं प्रेम खरंच शाश्वत असेल का? काही महिन्यांनी राहुल त्यांच्याच घरी आला. प्रत्युषने त्याला विचारलं, "तू काय करतोस?" राहुलने नम्रपणे सांगितलं, "मला आर्किटेक्चरचं शिक्षण चालू आहे. आणि काव्या माझी प्रेरणा आहे. तिच्या शब्दांतून मी अनेक स्वप्न बांधली आहेत." प्रत्युष हसला, पण स्वरा शांत होती. रात्री ती एकटी बसून डायरी लिहित होती. काव्याच्या डोळ्यांत मला माझा भूतकाळ दिसतो. प्रेमाची ती पहिली उर्मी, ती अधीरता आणि त्या विश्वासाचा भार. पण या वेळेस मी तिचा हात पकडून चालणार आहे. प्रेमात ती एकटी पडू नये, म्हणून मी सावली होईन, जणू तिची दुसरी सावली. पुढील आठवड्यात राहुलचं घरी एकटं येणं वाढलं. स्वरा बाहेरून सगळं शांत पाहत होती, पण आईचं मन सतत प्रश्न विचारायचं, काय हा मुलगा खरंच योग्य आहे का? की पुन्हा तिच्या आयुष्यातही मीच अनुभवलेलं दुःख येणार? एक दिवस राहुल आणि काव्या दोघं सोसायटीत उशिरापर्यंत बसले होते. स्वरा खिडकीतून पाहत होती. त्या दिवशी तिने राहुलला बोलावलं. "राहुल, तू काव्याच्या आयुष्यात आहेस, हे तिने मान्य केलंय. पण तिचं आयुष्य केवळ प्रेमात अडकू नये, हे मला खात्रीने पाहायचं आहे." राहुल म्हणाला, "माझं प्रेम म्हणजे तिचं स्वातंत्र्य. तिचं आयुष्य मी नाही बदलणार, पण तिच्या पंखांना पाठिंबा देईन." स्वरा डोळ्यांतून अश्रू लपवत म्हणाली, "जर हे खरं असेल, तर मी तुझ्या प्रेमाला विरोध करणार नाही." पुढील वर्षभरात काव्या तिचं शिक्षण पूर्ण करत होती. राहुल देखील स्थिर होत होता. आणि एक दिवस, दोघं स्वरा आणि प्रत्युषसमोर उभं राहिले. "आई, बाबा, आम्ही एकत्र राहू इच्छितो, आयुष्यभरासाठी." स्वराला त्या क्षणी काय वाटलं? एक वेगळी शांतता, एक वेगळा विश्वास. तिची मुलगी आता तिच्यासारखी घाबरून नाही जगणार, तर विश्वासाने उडणार होती.
लग्न थाटात नव्हतं. एक छोटंसं मंदिर, जवळचे काहीजण आणि दोघांचे एकमेकांच्या डोळ्यांतले अश्रू प्रेमाचे साक्षीदार होते. लग्नानंतर स्वरा एका कोपऱ्यात बसलेली होती. प्रत्युष तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तुला आठवतं का, आपणही कधी एकमेकांच्या अधुरेपणाला स्वीकारलं होतं. आता आपली मुलगी पूर्णपणे पूर्ण आहे. स्वरा हसली, म्हणाली, हो, आता ती स्वतःची सावली बनली आहे. समाप्त. एकांश.